तर नमस्कार मंडळी, सुष्मिताच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर जसं मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, पार्ट वन होतं होतं तर त्यात आम्ही गेलतो आश्रमात, त्यानंतर काल भैरवनाथला गेलो होतो, त्यानंतर मंगलनाथाचं आम्ही दर्शन घेतलं होतं. सो ती जर्नी खूप छान होती. आणि आता मेन पार्ट जो आहे पुढचा, तर तो आहे मेन उज्जैन, जे महाकालचं आम्ही दर्शन करायला गेलो होतो. सो कंटिन्यू करा पार्ट टू, तुम्हाला कसा वाटतोय मला नक्की सांगा.
सो गाईज, चहा पिल्यानंतर आता कुठे आम्हाला म्हणजे जरा फ्रेश झाले. आम्ही खूप थकलो होतो लाईनीमध्ये थांबून, सगळेजणच खूप दमले होते. आम्ही सगळ्यांनी मस्त चहा पिला. आता सगळ्यांना जरा तरतरी आली. आता मस्त आम्ही उज्जैनचं दर्शन घ्यायला जाणार आहे. मस्त फोटो वगैरे काढणार, दर्शन घेणार मस्त. म्हणजे जे मेन दर्शन करायला आले आम्ही ते दे- दर्शन करायला जाणार आहे आम्ही सगळे. आणि मस्त असं आम्ही महाकाल वगैरे असं लावून घेतलंय <laughs> कपाळावर. तर त्याला शब्द काय बोललो ते मला आठवत नाही. सो यस, आता आम्ही चाललोय महाकालला चाललोय. सो गाईज, आमचं खूप छान दर्शन झालेलं आहे. खरंच सांगितलं तर आम्ही खूप फास्टमध्ये गेलो होतो, पण फोन अलाउड नसल्यामुळं माझा माझा फोन लॉकरमध्ये गेलो होता. ॲक्च्युली फोन अलाउड न सो आम्ही फोटो काढले नाही, पण बाय चान्स मम्मीचा फोन मम्मीचा चुकून आला होता फोन, त्याच्यामुळे आम्ही मम्मीच्या फोनमध्ये फोटो व्हिडिओ वगैरे काढले. सो येस, आमचं खूप छान दर्शन झाले आज आणि खूप मस्त झाले. ॲक्च्युली आम्हाला एक्सपेक्ट नव्हतं एवढं छान दर्शन झालं. आणि आता सगळ्यांनी फोटो वगैरे काढले, सगळं वगैरे झालंय. आता सगळं फोन अलाउड नसल्यामुळे आम्ही जास्त मी जास्त व्हिडिओ घेतला नाही, मी मम्मीच्या फोनमध्ये व्हिडिओ घेतला. सो क्वालिटी जरा समजून घ्या. सो भारी झाला आजचा डे, खूप छान स्पेंड झाला. असं वाटलं नव्हतं की एवढं भारी दर्शन होईल. सो ब्लेसेड विथ बेस्ट असं झालंय. खूप छान दर्शन. ती मूर्ती बघून, काय म्हणतात, पिंड बघून एवढं भारी वाटत होतं असं मनात ना. सो तिथून जाऊच वाटत नव्हतं, म्हणजे एवढं सुंदर दर्शन होत होतं तिथे. आणि इथलं जे मी मी खरं सांगू सांगायचं म्हटलं तर उज्जैनचं जे महाकालेश्वरचं मंदिर आहे ते खरंच बघण्यासारखं आणि सगळ्यात बेस्ट आहे. तिथे आल्यावर जी भारी वाटतं ना, ते कोणत्याच मंदिरात जाऊन वाटत नाही. इथली जी एनर्जी आहे ना ती अशी वेगळीच आहे. लाईक तिथे गेल्यावर इतकं सुंदर वाटतं, इतकं मन प्रसन्न जातं, आपण आहे त्या गोष्टी सगळ्या विसरून जातो. आणि बरं झालं की माझ्या हातात फोन नव्हता, फोन नसल्यामुळे माझं दर्शन खूप छान झालं. मी दर्शनाकडे लक्ष दिलं, फोटो व्हिडिओसाठी मी जास्त वेळ दिला नाही त्याला. मी माझं मन शांत, माझे म्हणतात ना, म्हणजे असं मन भरून दर्शन घेतलं. भारी झालं दर्शन खूप खूप आता मस्त वाटतंय. तर बघूया पुढे खूप काय काय होणार आहे, म्हणजे कीर्तन वगैरे ठेवलेलं आहे. सो पुढे खूप छान अजून एन्जॉयमेंट राहणार आहे ब्लॉग. So stay connected.
तर अशा प्रकारे दर्शन झाल्यानंतर मम्मी आणि पप्पा शॉपिंग करत होते. समूसाठी घेत होते आणि ओमसाठी घेत होते.
पप्पांनी घेतली, पप्पांनी समोरसाठी काय काय घेतलं आज? सगळी समोरची खरेदी पप्पांनी केली आहे.
तो देवों को देव महादेव कहलाते हैं। और सबसे अच्छी बात यह है कि तैंतीस कोटि देवों में से सिर्फ एक ऐसे देव है महादेव जो भस्म रमाते हैं, है ना। जहाँ दुनिया का अंत होता है उनका वहां से शुरुआत होती है। ऐसे हमारे महादेव हैं। जरा उनके लिए जोरदार ऊपर हाथ करें सभी और जोरदार जयकारा लगाएं। बोलिए शंकर भगवान की।
शंकराला माझा, महादेवाला माझा आवडते बेलाचे पान पान. हे भोला शंकरा, ओ आवड तुला बेलाचे, आवड तुला बेलाचे.
होली खेले मसाने में होली.
राम झूलेंगे तो झूला मैं झुलाऊंगी, अरे बेर शबरी के जैसे मैं खिलाऊंगी, मेरे जन्मों के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे. पाना पाना शंकराला माझा आवडते बेलाचे पाना, आवडते बेलाचे पाना, आवडते बेलाचे. सिया का हाथ तुम लेते हो, अपने राम जी से कह देना जय सिया राम. श्री राम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमः पार्वती पते शिव हर हर.
तर अशा प्रकारे रात्री इव्हेंट झाल्यानंतर आम्ही रात्री दोन वाजताच ट्रेनमध्ये बसलो होतो, फक्त शूट केलं नव्हतं. तर त्यानंतर आमचा परतीचा प्रवास सुरू झाला होता. आम्ही घरी जायला निघालो होतो. तर अशा प्रकारे दुपारी आम्हाला मेथीचा पराठा, दही जेवण म्हणून दिलं होतं. ते आम्ही खाता खाता मस्त बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करत होतो. तर इथे मस्त शेवटच्या गाण्यांच्या भेंड्या सुरू होत्या एकदा ट्रिप एंड व्हायच्या आधी. तर इथे फायनली आमचा ट्रेनचा प्रवास एंड झाल्यानंतर आम्ही मस्त ओला बुक केली होती, जी ज्याची आम्ही वाट बघत होतो सगळे. तर इथे जो तुम्हाला मोठा क्राऊड दिसत आहे तो आमच्यासोबतच उज्जैनच्या ट्रिपला होता. ते सुद्धा घरी जायची वाट बघत होते आणि त्यांनी सुद्धा ओला वगैरे बुक केल्या होत्या.
आम्ही फायनली घरी आलो आता तीन दिवसाच्या प्रवासानंतर. हे बघा, ओला बुक केली होती मेट्रो स्टेशन पासून, गर्दी होती त्यामुळे फायनली
अशा प्रकारे आमची जर्नी आता एंड झालेली आहे. हॅपी हॅपी जर्नी झालेली आहे.
The end. चला, the end झालं.
दी एंड. चलो bye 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 guys.
आणि काय
आता घसा बिसा सगळं बसले, आता घरी जाऊन झोपणार आहे. काय काय bye bye, sorry bye bye. मी आले. खुश नाही मला बघून? मिस नाही केलं? व्हिडिओ बघ. या ओमड्याला मी या माझ्या ओमड्याला मिस केलं, ओमड्याला मिस केलं, लय मिस केलं, लय खूप जास्त मिस केलं.
कशाला आली तू? आम्ही तुला लय मिस केला, मला लय आठवण येत होती. एक मुलगी होती, तिचा पण असेच भाऊ होता थोडक्यात, त्यामुळे आम्हाला कॅप मिळाली तुम्हाला लगेच.